सुरुवातीला आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खळबळजनक बातमी समोर येते ती ही अंतरवाली सराटीतून. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलन स्थळावर ड्रोनच्या माध्यमातून टेहळणी केला जात असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. गावकऱ्यांनी तसा दावा केलेला आहे. मनोज जरांगे राहत असलेल्या घराची टेहळणी करण्यात येते. दोन ड्रोनच्या माध्यमातून ही टेहळणी होत असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिलेली आहे. दोन दिवसांपूर्वी देखील असेच ड्रोन फिरताना दिसले, तर आज रात्री देखील साडेनऊच्या सुमारास अंतरवाली सराटी आणि जरांगे राहत असलेल्या घराची टेहळणी होत असल्याचं पाहायला मिळालं. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या घबराट पसरलेली आहे. या क्षणाची सर्वात खळबळजनक बातमी आपण पाहतो आहोत अंतरवाली सराटीतून. आपण याबाबत अधिक माहिती घेत आहोत अंतरवाली जालन्यातून आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके आणि राहुल कुलकर्णी हे देखील आपल्याबरोबर उपस्थित आहेत. राहुल, एकतर गावकऱ्यांचं म्हणणं आहे की ही टेहळणी केली जाते आहे, मात्र कुणी असा प्रकार का करेल किंवा हा आणखीन काही प्रकार आहे का, कोणाकडून खोडसाळपणा केला जातोय का, असं काही वाटतंय?
नाही, एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे की आपण जेव्हा सरपंचाशी बोललो त्यावेळेला आपण जेव्हा सरपंचाशी बोललो त्यावेळेला त्यांनी फक्त अंदाज व्यक्त केला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे की एकतर ही टेहाळणी सुरक्षेच्या कारणासाठी असू शकते किंवा काहीतरी शोधायचं आहे.
हम्म हम्म
त्यांनी हा पण खुलासा केला की एक डब्बा पार्टी सुरू होती आणि त्या डब्बा पार्टीच्या वेळेला खुद्द मनोज जरांगे पाटील यांना पहिल्यांदा ते ड्रोन दिसले आणि मनोज जरांगे पाटील असं म्हणाले की ते आकाशात जे चमकतं आहे ते काय आहे, आणि मग तिथून त्यांची त्यांना असं वाटलं की आपली टेहाळणी सुरू आहे.
हम्म
ही गोष्ट दोन दिवसापूर्वीची आहे.
हम्म
मग आज पुन्हा ज्या वेळेला हे अशाच पद्धतीची आकाशात उडणारी वस्तू त्यांना दिसली त्यानंतर त्यांचा असा समज झाला की हे ड्रोन आहे आणि हा समज नसून त्यांनी पोलिसांना पण ते कळवलं आणि मग आता पोलिसांचं तिथं पथक आलेलं आहे. त्यामुळे मुद्दा क्रमांक एक, ती टेहाळणी आहे की नाही हे केव्हा स्पष्ट होईल, ज्या वेळेला दोन्ही बाजूनं म्हणजे पोलिसांच्या बाजूनं याचं स्पष्टीकरण येईल की हा अशा पद्धतीचा ड्रोनच आहे.
हम्म हम्म
कारण नाईट विजन ड्रोन असल्याशिवाय अशा कुठल्याही गोष्टी कॅप्चर होत नाहीत. आता ज्या पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्र बघतो आहे त्यानंतर अनेक शक्यतांची शक्यता असते, त्यामुळं ही शक्यता सरपंचांना वाटणं साहजिक आहे की रात्रीच्या वेळेला आपली टेहाळणी केली जाते आहे.
हम्म
पण त्यांनी एनडीटीव्हीवरती खुलासा पण केला की एक डब्बा पार्टी आम्ही आयोजित केली होती आंतरवली सराटीच्या आंदोलन स्थळापासून काही अंतरावरती, की ज्या ठिकाणी स्वतः मनोज जरांगे पाटील होते, रात्रीची वेळ होती आणि तिथे पहिल्यांदा त्यांना ते ड्रोन दिसले आणि मग त्यांनी लगोलग पोलिसांना पण कळवलं, मग पोलीस पण तिथे आलेले. त्यामुळे अनेक उपप्रश्न निर्माण होतात. जसं सरपंच म्हणतात त्याप्रमाणे ती सुरक्षेच्या दृष्टीने केलेली काही उपाययोजना आहे का, किंवा मग सरपंचाला जसं वाटतं की काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला जातो आहे, मग ते जमिनीवरून न शोधता रात्रीच्या वेळेला का शोधलं जात आहे, आणि स्पेशलाइज्ड ड्रोन लागतील हेमाली, कारण अशा पद्धतीचे टेहाळणी करण्यासाठी नाईट विजन खूप स्ट्रॉंग लागतं.
हम्म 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 हम्म
ते डिफेन्समध्येच अशा पद्धतीच्या ड्रोनचा वापर केला जातो किंवा सीमेवर्ती भागामध्ये अशा पद्धतीचे ड्रोन वापरले जातात, म्हणजे अत्यंत हाय डेफिनेशन असलेले अशा पद्धतीचे हे ड्रोन असायला हवेत.
हम्म
त्यामुळे ही शक्यता आहे फक्त की जी त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली की अशा पद्धतीचे ड्रोन अंतरवली सराटी आणि त्या परिसरात आहेत आणि त्यातनं मग त्यांनी ते फोटो कॅप्चर केले, व्हिडिओ नाहीये त्यांच्याकडे, त्यांनी ते फोटोग्राफ्स कलेक्ट केलेले आहेत आणि ते फोटोग्राफ्स त्यांनी आपले स्थानिक प्रतिनिधी त्यांना ते दिले.
हम्म हम्म.
आणि म्हणून आपण कुठेही संशय निर्माण होऊ नये, अनावश्यक तणाव निर्माण होऊ नये म्हणून अगदी खुलासेवार सरपंचांना काही प्रश्न विचारले.
हो.
आपला प्रयत्न हा पण होता की श्री मनोज जरांगे पाटील यांचं याबद्दलचं काय मत आहे ते जाणून घेण्याचा.
हम्म.
अद्याप तरी त्यांच्याकडनं कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. सरपंच आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीची टेहाळणी अंतरवली सराटीचं जे आंदोलन स्थळ आहे तिथे आणि मनोज जरांगे पाटील जिथे राहतात तिथे ती सुरू आहे, पण त्याच्या आणखी तपशील यायला हवेत.
हम्म. हम्म.
ती टेहाळणी करणारी अधिकृत कुणी यंत्रणा आहे का, की कुठल्या विशिष्ट कारणासाठी ते ड्रोन उडवले गेले होते आणि ते नेमके यावेळेला दृष्टीपथास आले, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याचा जोपर्यंत उहापोह आणि खुलासा होत नाही तोपर्यंत आपण त्याच्या कुठल्याही अशा अंतिम निष्कर्षापर्यंत येऊ शकत नाही.
हम्म. खरंय.
आणि आपला हा NDTV Marathiचा दावा पण नाही की ती टेहाळणी केली जाते आहे.
हम्म.
हा दावा तिथल्या सरपंचांनी केलेला आहे, तिथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे, तो पोलिसापर्यंत पोहोचवलेला आहे, त्यामुळं त्याचं गांभीर्य वाढतं.
हम्म.
बरं, आता आंदोलन ज्या टप्प्यावरती उभा आहे त्या आंदोलनात आत्ता तशी सरकारला स्वतःहून काही कुठली गोष्ट करायची गरज आहे का, तर त्यांनी एक विशिष्ट अशी मुदत दिलेली आहे.
हम्म. हम्म.
त्या मुदतीतले दहा पंधरा दिवस संपून गेलेले आहेत, पुढचे पंधरा दिवस शिल्लक आहेत.
हम्म.
आणि स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की या मधल्या काळामध्ये आंदोलनाचं स्वरूप हे शांत स्वरूपाचं असेल.
हम्म.
जर एक महिन्यामध्ये त्यांनी काही केलं नाही सरकारनी तर आम्ही आंदोलनाचा पुढचा टप्पा गाठू.
बर.
मग अशा आंदोलनाच्या मध्यावरती अशा पद्धतीचे ड्रोन अंतरवली सराटीच्या आकाशामध्ये दिसणं याला अनेक अर्थ असू शकतो.
हम्म.
फक्त त्याचं खातर खातर जमा व्हायला पाहिजे की एकतर त्यांनी अधिकृतपणे तक्रार द्यायला हवी, ते ड्रोनच आहेत असं सिद्ध व्हायला हवं.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात गावकरी आणि सरपंच जे म्हणतात
नक्कीच अधिकृत तक्रार दाखल व्हायला हवी ही खरी गोष्ट आहे आणि त्याच संदर्भात आपण लक्ष्मण सोळंके यांच्याकडून माहिती घेऊया. राहुल, लक्ष्मण सोळंके, याबाबतची आता काही रितसर तक्रार दाखल केलेली आहे का? कारण याआधी फोनवरून माहिती दिली आहे पोलिसांना आणि पोलीस त्यानंतर दाखल झाले.
हा, निश्चितपणे आपण बघू शकतो की अद्यापपर्यंत तरी अधिकृत प्रकारची अशी तक्रार दाखल झालेली नाहीये. मात्र पोलिसांना जी फोनवर माहिती देण्यात आली त्यानुसार पोलीस आता त्या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ज्या दिशेने हे ड्रोन गेले त्या दिशेने सुद्धा पोलिसांची आता चौकशी सुरू आहे. हे ड्रोन कशासाठी या ठिकाणी उडवण्यात आले याबाबतही पोलीस चौकशी करतायत. कोणकोणत्या गावातील नागरिकांना ते ड्रोन बघितले त्यांची पण सुद्धा या ठिकाणी आता पोलिसांकडून चौकशी केली जात आहे. निश्चितपणे आपण बघू शकतो की हे ड्रोन उडवल्याच्या नंतर जो पोलिसांना कॉल केला त्यानंतरच पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेले आहे.
हम्म.
हेमाली.
हम्म. नक्कीच खूप खूप धन्यवाद लक्ष्मण आणि राहुल, तुम्हा दोघांनाही धन्यवाद. अंतरवाली सराटीमध्ये काही ड्रोन उडत असल्याचं दिसल्यामुळे ग्रामस्थांना ती ते ड्रोन टेहळणी करत असल्याचं जाणवलेलं आहे आणि त्यावरून आता पोलिसांकडून पुढचा तपास सुरू झालेला आहे. नेमकं का कशासाठी हे ड्रोन उडत होते याबाबतची खातरजमा पोलिसांकडून केली जाईलच. यानंतर आता.